PremX Horror stories पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
मला विचारलं, कुठले आहात आणि इथे कशासाठी आलो आहात? आम्ही सांगितलं की नवसाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. पण त्या माणसाने एक प्रश्न विचारला, कोणाच्या घरी राहतायत आणि आता तुम्ही कुठून आलाय? मग तो म्हातारा एवढं बोलून गप्प आमच्या तोंडाकडे बघत उभारला. आम्ही म्हटलं, आम्ही त्या वाड्यामध्ये राहत आहोत आणि इथे कार्यक्रमासाठी आलेलो आहोत फक्त एक दिवसासाठी आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी घरी जायचंय. त्या माणसाने एवढं ऐकताच त्याचे डोळे मोठे मोठे दिसायला लागले. तो घाबरला आणि म्हणला, तुम्ही त्या वाड्यात राहताय? आम्ही म्हणलं हो. तो माणूस म्हणला, तिथे राहू नका, त्या वाड्यापासून जेवढं लांब होईल तेवढं जितकं लवकर तुम्ही पळून जावा किंवा तुमच्या आजीच्या घरी जावा, असं त्याने म्हटलं. पण आम्ही म्हणलं, आजीच्या घरामध्ये जागा नाही झोपण्यासाठी, म्हणून आम्ही इथे आलोत. तो म्हातारा माणूस सारखंच बार बार म्हणत होता की त्या घरामध्ये जाऊ नका. पण माझ्या मित्रांनी ऐकलं नाही. ते म्हटले की त्या घरामध्ये काय आहे नेमकं, कोणाचं घर आहे ते? मग तो म्हातारा माणूस म्हटला, तुम्ही उद्या सकाळी या, मी तुम्हाला सविस्तर सांगतो, फक्त आज त्या घरामध्ये जाऊ नका. एवढं बोलून तो म्हातारा झोपी गेला आणि त्याने कवाड लावून घेतलं. का का लावून घेतलं का? इतक्या वेळ तो बाहेर झोपलेला होता, पण आमचे शब्द ऐकताच त्याने खॉट उचलली आणि घरामध्ये जाऊन कवाड लावून झोपी गेला. मग रात्र खूप झाली होती. रात्रीचे दोन वाजले होते. मी आणि माझा मित्र व प्रवीण आम्ही तिघ जण होतो तिथे. आम्ही गेलो त्या वाड्यामध्ये. मी त्यांना म्हणत होतो, अरे चला आपण आजीच्या घरी बाहेर पटांगणामध्ये जाऊन झोपूया, नाहीतर छतावरती जाऊन झोपू. पण त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी म्हटलं की आता आलो तसं इथे झोप, फक्त चार पाच घंटे तर राहिले रात्र संपण्यासाठी, आपण पहाटे होताच चार पाच वाजता निघू आजीच्या घरी जाण्यासाठी. मग गेलो आम्ही, मध्ये गेलो, पण आता ते दोघे सुद्धा घरातला नजारा बघून हादरले. त्यांच्या त्यांनी जिथे झोपले होते तिथे एक चड्डी ठेवलेली होती, पण त्याच्या साईडला बेडच्या खाली दोन विडत्या ठेवलेल्या होत्या आणि तिथे कोणी आलेलं आम्ही पाहिलेलं नव्हतं. मग ते दोघे ते तिथे ठेवलेल्या वस्तू बघून घाबरले. अचानकच माझ्या एका मित्राच्या पाठीवर तो मुंजा येऊन चिटकला आणि त्याला रागात म्हणाला, मा माझी चड्डी मला वापिस दे. आणि माझ्याकडे बघून म्हणाला की माझं खेळणं मला वापिस दे. मग ते दोघे घाबरले. आम्ही त्या रूममधून बाहेर जाण्यासाठी पळालो, पण दरवाजा अचानकपणे बंद झाला. एकदम तिथे कोणी नव्हतं तरी आपोआप दरवाजा बंद झाला. आम्ही म्हटलं थोडं एका कोपऱ्यामध्ये गेलो रूमच्या आणि त्यां ते मला म्हणाले, हे काय होतं? मी त्यांना सांगितलं, मी तुम्हाला चार घंटे झाले हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, तरी सुद्धा तुम्ही माझा विश्वास केला नाही. पण आता जेव्हा तुम्ही पाहिलं तेव्हा मला विचारताय की हे काय आहे? मग ते म्हणाले, पण हे झालं तरी कसं? मग मी म्हणालो, तिथे एक खिडकी आहे, आपण त्या खिडकीमधून उडी मारून बाहेर जाऊया. मग तिथे जसंच त्या खिडकीजवळ आम्ही गेलो, बाहेरून तोच मुंजा आम्हाला वाकून बघत होता. त्याचे डोळे लालसर होते आणि तो आमच्याकडेच पाहत होता. त्याला पाहून आम्ही घाबरलो आणि त्याची चड्डी, मी म्हटलं, माझ्याजवळ एकदा मी बाहेर गेलो होतो तेव्हा माझ्याजवळ त्याची चड्डी होती खिशामध्ये आणि मी जशी खाली टाकली तो तिथून गायब झाला होता. मग त्यांनी त्यांना काही समजलं नाही, कारण चड्डी तर पलंगावर आहे, पण तिथपर्यंत जायचं कसं? कारण की वापिस जर फिरलो, तो खिडकीमधून खूप रागाने पाहत होता आमच्याकडे. आणि प्रवीणने हिंमत करून पलंगाजवळ पावले वाढवली. जसाच तो त्या पलंगाजवळ गेला, त्या चड्डीच्या साईडला तो बसलेला होता. अचानकपणे प्रकट झाल्याने झाला आणि त्याने जोरात आरडलं. तो काही बोलला नाही, पण त्याची चिरकाळी इतकी भयंकर होती की आम्ही कान बंद केले आणि थोड्या वेळानंतर तो शांत झाला. आम्ही एका कोपऱ्यामध्ये बसून राहिलो आणि सकाळ होण्याची वाट बघत होतो, कोणीतरी येईल. आम्ही खूप ओरडत होतो, पण तिथे आसपास कोणी नव्हतं. एका म्हाताऱ्याचं घर होतं, पण त्याने देखील मधून दरवाजा लावून तो झोपी गेला होता. आणि आम्ही आता त्या वाड्यामध्ये अडकलो होतो, जुना वाडा. तेवढ्यातच एक कॉल करण्यासाठी मी मोबाईल काढला, पण मोबाईलमध्ये नेटवर्क नव्हतं. आमच्या तिघांच्या देखील फोनमध्ये एक काडीसुद्धा नेटवर्क उरलेलं नव्हतं आणि फोन माझा तर बंद पडला थोड्या वेळातच. आता आमच्याजवळ फक्त एक टॉर्च होती. फोन तिघांचे देखील हळूहळू करून बंद झाले. एक टॉर्च लावून आणि एक बल्ब चालू होता. तो बल्ब थोड्या वेळानंतर अचानक चमकू लागला आणि चमकून तो फुटला, म्हणजे बल्ब देखील बंद झाला. आता उरली फक्त एक बॅटरी टॉर्च, ती पण साधी होती, छोटीवाली. तीच टॉर्च आम्ही लावली आणि काय पलंगाकडे गेलो. मी त्याची चड्डी हातात घेतली. जसंच मी त्याच्या चड्डीला हात लावलं तो त्याच पलंगावर उभा राहिला. मग मी ती चड्डी खिडकीच्या बाहेर फेकून दिली आणि तो तिथून गायब झाला. त्या बाहेर वडाच्या झाडावर जाऊन लटकला. आम्ही खिडकीतून पाहिलं, तो तर बाहेर आहे. आम्हाला समजलं की त्याचं जे काही आहे ते त्या चड्डीतच आहे. आणि कारण की सात आठ वर्षाचं जे मूल असतं किंवा एक दोन वर्षाचं मेलेलं, त्याच्या अंगावर कपडे नसतात, फक्त राहते एक चड्डी आणि टॉवेल. आमच्याकडे टॉवेल तर नव्हती, पण त्याची चड्डी आम्हाला बार बार दिसत होती. आम्ही पाहिलं तो लटकत होता, त्याचे डोळे भयंकर आणि आमच्याकडेच पाहत होता. आम्ही असा विचार केला की तो त्या झाडावर आहे तोपर्यंत आम्ही या वाड्याच्या बाहेर निघावं आणि दरवाजा खोलण्यासाठी गेलो. दरवाजा आपोआप उघडा झालेला होता, पण ज जसाच आम्ही त्या दरवाजाजवळ गेलो तो दरवाजा आपोआप बंद झाला. आणि आता लास्ट पर्याय आम्हाला खिडकीच उरलेली होती. आम्ही त्या खिडकीतून उडी ठोकली. तिघे देखील बाहेर आलो. आलो तर काय, समोर तोच उभारलेला होता.